गालिबनं म्हटलेलं होतं, दिल बहलाने के लिये ख्याल अच्छा है. मित्र हो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये पुन्हा एकदा एक भेट झाली आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यातील संभाव्य युतीची पुन्हा वेगळ्या पद्धतीनं चर्चा सुरू झाली. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा पराभव झाल्यामुळं ठाकरे बंधूंच्या युतीऐवजी राज ठाकरे भाजपसोबत जाणार असल्याच्या अटकली लावू लागल्या. अर्थात राज ठाकरे यांनी मात्र लगेच सांगून टाकलेलं होतं, फडणवीसांची जी काही भेट झालेली आहे ही भेट कुठल्या राजकीय विषयावर नव्हती, पण अशा भेटी झाल्या की राजकारणामध्ये चर्चा हमखास होत असते आणि मग त्याचं गुऱ्हाळ काही काळ चालू राहतं. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात जी ती पुन्हा भेट झाली ना, जी चर्चेची ठरली, त्यानंतर सुरू झालेल्या चर्चेतली मात्र सगळी हवा देवेंद्र फडणवीस यांनीच काढून टाकली. आगामी काळामध्ये होत असलेली स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक महायुती एकत्रितपणे लढवणार आहे. लोकांनी भ्रमित होण्याचं कारण नाही, आमची महायुती अभेद्य आहे, आम्ही महायुतीमध्येच लढणार आहोत. आम्हाला कोणी येऊन भेटतो यावरून काही युती ठरत नाही किंवा त्यावरून राजकारण देखील होत नाही. एखादा नेता मला भेटला यावरून राजकारण होत नसतं, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे हे महायुतीसोबत राहतील न राहतील याबाबतचा विषय सगळा संपवून टाकला. तर तिकडे दुसरीकडे मात्र राज ठाकरे भाजपवर तुटून पडलेले आहेत. भाजपानं निवडणुकीमध्ये मतांची चोरी केलेली आहे याचा पुनरुच्चार राज ठाकरे यांनी केला. राज ठाकरे यांनी भाजपच्या विरोधात घेतलेली ही आक्रमक भूमिका आणि फडणवीस यांनी त्याला दिलेलं उत्तर यामुळं भाजप आणि राज ठाकरे यांच्यामधील अंतर आता वाढताना दिसू लागलेलं आहे. मतांच्या चोरीबाबत फडणवीस म्हणाले, मला एक गालिबचा शेर आठवतो. गालिबनं म्हटलेलं होतं, दिल बहलाने के लिये ख्याल अच्छा है. मी यावर एवढंच बोलेन, जोवर सत्य स्वीकारणार नाही तोवर सर्व पक्षाची अवस्था अशीच राहील, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. आता बघा, नाहीतरी बघा फडणवीस दुसरं काय बोलणार हो. पण यामुळं एक तर झालं, राज ठाकरे भाजपासोबत जाणार या चर्चेतली म्हणा किंवा शंकेतली म्हणा, संशयातली म्हणा, हवा मात्र निघून गेली आणि मग ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीची आशा मात्र तशीच कायम राहिली. म्हणून राजकारणात होणाऱ्या चर्चा या नेहमी खऱ्या असतात असं नाही, कधी त्या होत असतात, कधी राजकीय हेतून त्या पेरलेल्याही जातात. त्या पद्धतीनं आता या चर्चेतली देखील हवा निघून गेली असं म्हणायला आपल्याला काहीही हरकत नसावी. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.